नाशिक लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार माणिकराव कोकाटे यांनी रविवारी शहराच्या विविध भागात प्रचार दौरा केला. यावेळी प्रेस गेट, गोल्फ क्लब मैदान, कृषीनगर ट्रॅक, समर्थ आकाशवाणी ट्रॅक, सातपूर MIDC आदी परिसरातील नागरिकांच्या भेटीगाठी घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या.
यावेळी महिलांनीही कोकाटे यांच्याशी चर्चा करत निवडून आल्यावर प्रश्न सोडवणार असं लेखी आश्वासन मागितलं.
मग तुम्ही लिहून घ्या, तुम्ही जर निवडून आले तर आम्ही बसवून देऊ.
लिहून देतो.
हा, फोन नंबर वगैरे
तसं माझं काम नाही ते, तसं खासदारचं काम ते नसतं, पण तुमच्यासाठी करेल. खासदारचं काम लोकसभेमध्ये धोरणात्मक निर्णय घेण्याचं असतं. नगरपालिकेचं काम आहे सगळं.
ते जिल्ह्यातून एकच खासदार असतो आपला.
आणि लोकसभेमध्ये देशाच्या इंटरनॅशनल पॉलिसी असतात, राज्यातले.
यावेळी माणिकराव कोकाटे आणि समर्थकांनी उपस्थित नागरिकांना मतदान करण्याचं आवाहन केलं.
तुम्ही आता हे तर पहिल्यांदा दोघं जण पहिले निवडून गेले नाही.
आता अपक्ष आधी निवडून तर द्या, मग ते करतील ना.
अपक्ष म्हणून आहे.
नाही, मग सांगा ना आमच्यासाठी काय कामं करणार, आम्ही देऊ निवडून. सांगा त्यांना काय करणार?
काय सांगा ना मला तुम्ही.
सांगा.
अहो, गेल्या वर्षी निवडून आले त्यांना साधी कामं सांगितली तर झाली.
नगरपालिकेच्या लोकांना सांगताय तुम्ही की विधानसभेला
नगरपालिकेला सांगितलं, साधी गोष्ट सांगितली. वाचले.
खासदारकीचं इलेक्शन आहे, नगरपालिकेचं नाही ना हे.
अहो हो, सगळं कबूल आहे, पण शेवटी
आपल्या बरोबर आहे बरं का ताई, आपल्या गरजा ह्या नगरपालिकेची.
अहो, साधं एक शिवसत्य ग्राउंड आहे इकडे, तिथे बायका दुपारी बाकर संध्याकाळचं जरा जाऊन बसतात, आमच्यासारख्या सगळ्या वयस्कर. साधं म्हटलं तिथे एक जाळी लावा, तिकडून बॉल येतो, 2-3 बायकांना इतका तो बॉल लागलेला आहे. साधी जाळी म्हटलं, साधी काप.
ते नवशा इलेट म्हणून आमची बिल्डिंग आहे ना, तिथे आम्हाला असे बेंच बसवून देतात. द्याल आता बसवून?
मध्ये काही अडचणी असतील, त्याच्यामध्ये काही सुधारणा करायची असेल का काय ॲक्टमध्ये, तर त्या गोष्टी आम्हाला सांगितल्या पाहिजे. इथं गल्लीतले बाकडे, गटारी, जाळे हे सगळे यांच्यासाठी वेगळं.
नगरपालिका.
आपण किती वेळा मतदान वेगवेगळ्या सभागृहामध्ये वेगवेगळे लोकप्रतिनिधी जातात आणि त्याचं कार्य वेगवेगळं असतं, त्यामुळे हे सगळं मिक्स.
नाही, ते पण तेव्हा असेच आश्वासन देतात, नंतर येतच नाही कोणी.
नाही तर महिलांचे धोरणं एवढे आहेत केंद्र सरकारचे, पण त्याच्यामध्ये त्या महिलांना प्रॉपर मार्गदर्शन मिळत नाही आणि प्रॉपर मार्गदर्शन न मिळाल्यामुळे किंवा मग त्या कायद्याचं ज्ञान नसल्यामुळे बऱ्याचशा महिलांना त्या सुविधांपासून वंचित राहावं लागतं. त्याला कसं आपण जागरूक असलं पाहिजे, आपण जागरूक राहतच नाही.
आहे ना सर, आमच्या NGO आहे. आता मी NGO मार्फत 18 वर्ष काम करते. महिला बालकल्याणला आम्ही बरेच प्रोजेक्ट केले, पण आमच्या फायली इथून गेल्यावरपर्यंत तर त्या पार्सलिटी होते, वरती होतच नाही. तर आम्ही शासकीय याच्यातून आता मी समाज कल्याण डिपार्टमेंटमधून प्रोजेक्ट केला, इथून फायनल होतो, पुण्याहून लगेच तिथं पार्सलिटी होऊन जाते. भलत्याच लोकांचा प्रोजेक्ट होतो. महिला औद्योगिक माझी सहकारी संस्था आहे, तिथं पण मी प्रोजेक्ट टाकला, तिथंही झाला नाही. पण ट्रायबल डिपार्टमेंटलाही टाकला, तिथंही झाला नाही. म्हणजे आम्ही इथून बी थोडेसे बघा तुम्हाला हे वाटतं, शासकीय लोकांनी टक्केवारी पण आम्ही कबूल केली, तेवढं करून बी साधा प्रोजेक्ट होत नाही.
तिथे या देशाची शोकांतिका आहे, ते काय न बोललेलं बरं.
उपयोग होत नाही ना. मग आम्ही
तुम्हाला नाही, आम्ही पण त्याच्यात उत्साह पडतो कधी कधी. आता न सांगितलेलं बरं, निवडणूक आहे आता, ह्या सगळ्या गोष्टी.
नाही, आमचे 500, माझे 500 500 बचत गट आहेत माझे, मग आम्ही करतो, पण ते व्हायला पाहिजे ना, महिलांसाठी तर काहीतरी व्हायला पाहिजे.
ठीक आहे, तुम्ही एकदा माझ्याशी प्रयत्न करून बघा, मला काम सांगा.
नक्की तुम्हाला भेटेल, तुम्हाला सुंदरला येऊन भेटेल.
हो. सिन्नर नाही, नाशिक.
कुठे?
विषय
ATM नाही का दूध, दूध ATM.
ऐक ना. हे यांचा नंबर लिहून घे ना.
तिथंच राहिला.
हा, देतो देतो नंबर मी देतो देतो मॅडम, मी देतो नंबर.
माझा नंबर.
होत नाही ना तोपर्यंत तुम्हाला माणसं सगळी सारखीच असतात इकडे सगळे. माणसात काय फरक आहे?
हा, काम करणारा माणूस न करणारा माणूस. सिन्नरला आमदार काम केलं पाहिजे.
माहिती का माझं गाव नादापूर मोठे.
हो का? काम सुरू करायचं.
या प्रचार दौऱ्यादरम्यान वासळी गावचे सरपंच काशीनाथ कोरडे यांनी संपूर्ण गावाचा माणिकराव कोकाटे यांना पाठिंबा असून एक रुपयाही न घेता मतदान करणार असल्याच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
नमस्कार, मी काशीनाथ कचरू कोरडे, सरपंच, ग्रामपंचायत वासाळी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. आम्ही 26 जानेवारीच्या ग्रामसभेमध्ये एक महत्त्वाकांक्षी असा निर्णय घेतला होता, कारण निवडणुकी आल्या की गावोगावी पैशाचा धुमकूळ होत असतो, पार्ट्यांचा धुमकूळ होत असतो आणि या ठिकाणी मतदाराची किंमत ही 200, 400, 500, हजारापर्यंत होत असते आणि म्हणून मतदान हे दान आहे, ते दान रूपाने आपण द्यायचं असतं. म्हणून आम्ही त्या 26 जानेवारीच्या ग्रामसभेमध्ये आपलं गाव विकायचं नाही, आपलं मतदान हे दान आहे, दानाच्या रूपातच आपण द्यायचं असा महत्त्वाकांक्षी निर्णय आम्ही आमच्या ग्रामसभेने घेतलेला होता. या निर्णयाला अनुषंगाने आम्ही या ठिकाणी आता तो निर्णय जाहीरपणे माणिकराव कोकाट्यांबरोबर ठेवलेला आहे की आमच्या गावाचा संपूर्ण पाठिंबा हा ॲडव्होकेट माणिकराव शिवाजीराव कोकाटे यांच्यासाठी आम्ही घेणार आहोत, घेतलेला आहे. आणि आमच्या गावामध्ये या निवडणुकीमध्ये, याही पुढच्या निवडणुकीमध्ये एक रुपयाही कधीही न घेता आमचं गाव संपूर्णपणे मतदान करणार आहे.
तसंच रिपब्लिकन पार्टीचे शहराध्यक्ष अल्ताफ शेख यांनीही रिपब्लिकन पार्टीचा पाठिंबा असल्याचं मत व्यक्त केलं.
मैं रहने वाला पडाले गांव से अल्ताफ उस्मान शेख, नासिक शहर अध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी धर्मनिरपेक्ष. मैं इनको अपनी तरफ से जाहिर पाठिंबा पार्टी के तरफ से माननीय मानिकराव जी कोकाटे अपक्ष उम्मीदवार, जिनको हम ज़्यादा से ज़्यादा मतों से निवड़ के लाना चाहते हैं.
वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट अजय नागरे, नाशिक.